संसदेत आणि संसदेच्या बाहेर लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायमस्वरूपी लावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून आले आता मोदींच्या विरोधात होतो त्यांना मला इतकं सांगायचं होत की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसेने आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला आमची शिवसेना फोडली गेली ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला चिन्ह ताब्यात दिला गेलं मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पायउत केलं गेलं हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं सीबीआयची दाट टाकता आय टीची दाट टाकता तुमच्या आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना ग्रहित धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी करणं गरजेचं आहे आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो मी कधीही खासदार मिरवण्यासाठी मी खासदार पाहिला आलो नव्हतो लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली ती त्याच पद्धतीने पार पाडले सत्तावीस पार केले किती मिरवणी सांगायचं का माझा बाले किल्ला आहे बाले किल्ला आहे आता तीर कुणाचा बाले किल्ला होता तिथं चारशे मताची पुढे मिळाली मला त्यामुळे तसलं सांगायचं नसतंय ती डोक्यात धावा गेल्याने आता जमिनीवर राहून काम करायचं अभातीच म्हणजे आठ साडे अकरा चार हजार लाल काय पुढचा बघा कांदा साठ रुपयाला गेला गेले की निर्यात बधी करता मन सामान ठीक चला